नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आज तारीख आहे पंचवीस डिसेंबर आणि आज आहे आमच्या मोरयाचा वाढदिवस. Happy birthday Morya. आणि मोरया आज बर्थडेच्या दिवशी भोलेबाबांचं दर्शन घेण्यासाठी म्हणून आता आम्ही आलो आहे बाबुलनाथ मंदिराला. आणि बाबुलनाथ मंदिराला आम्ही दरवर्षी येतो मोरयाच्या वाढदिवसानिमित्त. मोरया, कसं वाटतंय?
चांगलं.
मस्त ना, भारी ना? काल मोरयाचा प्रोजेक्टसुद्धा छान झाला आहे, मोरया एकदम खुश आहे. तर आता मंदिराकडे आलो आहे. बघा, इथे पाठीमागे बघू शकता मंदिराचं प्रवेशद्वार. आता मस्तपैकी मंदिरात जाऊ, भोलेबाबांचं दर्शन घेऊ. इथे ना आतमध्ये गायी आहेत, गायींना आपल्याला खायला घालायचं होतं. आता ते आराम करतात. चला, गायींचं दर्शन घेतलंय आणि आता आपण मंदिराकडे जाऊयात. जय भोले, बोल जय भोले,
जय बोलू.
हर हर महादेव.
मी पाठी गणपती बाप्पा.
चला, आता ह्या चेकिंग पॉईंटमधून आपण आतमध्ये जायचं आहे आणि मग तिथे वरती आपल्याला भोलेबाबांचं दर्शन घ्यायचं आहे. मंदिर परिसरामध्ये आल्यानंतर इथे गणेश मंदिर आहे, गणपती बाप्पाची सुंदर मूर्ती, दर्शन घ्या. पाय पड बाबू. गणपती बाप्पा मोरया. अगदी आपली सिद्धिविनायकाची मूर्ती आहे ना, सेम तशीच मूर्ती आहे, सुंदर. चला, गणपती बाप्पाचं दर्शन घेतले आणि इथून आता आपण पुढे जाऊयात. आता इथे आतमध्ये आल्यानंतर ना चप्पल काढायचं इथे स्टँड झालेलं आहे. तर आता इथे आपण चप्पल काढू आणि पुढे जाऊ आपण. आणि मोरयाला ना डमरू घ्यायचा आहे, दरवर्षी इथे आल्यानंतर तो डमरू घेतो. तर या दुकानांमध्ये आपल्याला डमरू घ्यायचा आहे आणि इथे आपण आता चप्पल काढूयात. चप्पल स्टँड आता इकडे खालीच झालं आहे मंदिर परिसरामध्ये. आता वरती कोण चप्पल वगैरे काढत नाही, त्याच्यामुळे आता इथे आपण चप्पल काढले आणि आता इथून आपण पुढे निघूयात.
चला.
चला, बघा इथून आहेत ना, या समोर ज्या पायऱ्या दिसत आहेत या पायऱ्यांवरून सुद्धा आपण जाऊ शकतो. पण आता जाण्यासाठी इथून अशी या बिल्डिंगमधून लिफ्ट केलेली आहे, या लिफ्टमधून सुद्धा वरती जाऊ शकतात.
पप्पा पायऱ्यांना जाऊया. नाही लागणार.
चल, त्याची इच्छा आहे ना पायऱ्याने तर पायऱ्याने. चला, आज मोरया म्हणतोय आपण पायऱ्याने जायचं, मग आता आपण पायऱ्याने जाऊया. चला,
लिफ्ट नको.
या बघा, या इथे आहेत ना अशा पायऱ्या आहेत. या पायऱ्याने आपण वरती गेलो की वरती भोलेबाबांच्या मंदिराकडे जाऊ शकतो.
पायऱ्या तो
चला,
अरे
हर हर महादेव. धावू नको, मोरया धावत गेलाय. आज वाढदिवस आहे ना, खुश आहे तो. आज पायऱ्याने येते, छान वाटतं ना.
हो.
मोरयाची इच्छा होती पायऱ्याने जाऊया. चला आता इथून वरती जायचं अजून पुढे.
सरळ सरळ पायरी जिथे जाणार तिथे जायचं.
इथे वरती आल्यानंतर महंत आणि पुजारी यांचा इथे छोटासा मठ आहे आणि पुन्हा इथून वरती जायला अशा पायऱ्या आहेत. मुंबईतील सर्वात जुनं आणि पुरातन मंदिर असणारं बाबुलनाथ मंदिर. बांधकाम बघा किती सुंदर आहे. आता आपण मंदिराकडे आलेलो आहोत. सुंदर असं बाबुलनाथ मंदिर. मंदिर परिसरामध्ये काम सुरू आहे.
मध्ये देणार नाही.
चला मंदिरामध्ये.
इथे नवनाथांचा फोटो आहे आणि इथे दोन्ही आहे. इथे सुद्धा सगळे दर्शन घेत आहे. सुंदर असा मंदिर परिसर. आणि आता कसं आहे, विकेंडला सुट्ट्या आहेत ना, त्याच्यामुळे थोडी गर्दी पण आहे. मंदिराचं काम बघा काय भारी केलंय. मोरू तिथे पाय जा, पायावर पाणी घे तिथे पुढे. मंडळी मंडळी आता आपण लाईन लावली आणि इथे आपल्याला मंदिरात जायचं. भोलेबाबांचं दर्शन घेऊया. मंदिरामध्ये रेकॉर्डिंग नसणार, त्याच्यामुळे आतमध्ये आपल्याला काही शूट करता येणार नाही. तुम्हाला मी बाहेरून दाखवतो, खिडकीतून भोलेबाबांचं आपण दर्शन करू. हर हर महादेव, जय भोले. मंडळी छान दर्शन झालं भोलेबाबांचं, बाबुलनाथांचं. आणि आता बघा इथे आलोय, काम सुरू आहे या साईडला सगळं, पण छान दर्शन झालं आम्हाला.
वर वर ते नाही ग, साडी नाही. स्टार्टिंग हँगरच्या खाली.
हर हर महादेव.
हा बघ, त्याच्यात दोन टी शर्ट आहे ना.
खूप छान दर्शन झालं आज आणि खूप मस्त वाटलं. जय भोले.
कळलं ना? त्यात बघ दोन टी शर्ट आहेत ग्रीन कलर.
ओम नमः शिवाय. हात जोड. जय भोले. सगळ्यांनी मोरयाला वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या. आज मोरयाचा आमचा वाढदिवस आहे. Happy birthday Morya.
मावशी को मावशी को जाते हैं मावशी.
लिफ्टला खूप गर्दी आहे हो.
मग पायऱ्यांनी पप्पा जाऊया. पायऱ्यांनी लिफ्टला खूप गर्दी आहे.
बघ ना, दोन्ही बाजूला किती सुंदर असं हे केले, सगळे फोटो लावले.
हे बघ, जय श्रीराम.
पप्पा लिफ्टने नको पप्पा.
तेव्हा आली, चल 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 चल. गेले सर.
चला लिफ्ट आली, आता जाताना आपण लिफ्टने जायचं खाली.
पटकन चला.
इथे लिफ्ट सुद्धा आहे आणि लिफ्टने जाऊ शकतो. आणि इकडे बघा खाली इमारतीच्या खालचा परिसर आहे, उंच आपण डोंगरावरती आहे.
मी ताण लागते
मंदिराकडे आल्यानंतर प्रसाद घेतोय आपण.
पप्पा, ताण लागते.
हा हे घे, हे तिळाचे आहेत ना, हे हे छान वाटतं ते.
बिसलेरी घे ना मम्मी, बिसलेरी बिसलेरी पप्पा. आणि पाण्याची बॉटल, पाण्याची
तर मंडळी मस्तपैकी आणि छानपैकी असं भोलेबाबांचं दर्शन झालंय आहे ना मोरया? छान दर्शन झालं ना. आणि आज मोरया म्हणाला म्हणून आपण पायऱ्यावरून गेलो चाललो आणि येताना आता आपण लिफ्टने आलो. तर आजचा हा भोलेबाबांच्या दर्शनाचा मोरयाच्या वाढदिवसानिमित्त व्हिडिओ बनवला, तो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आपण कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर आपण नवीन असाल तर आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आमच्या मोरयाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा द्या.
बावीस.
Happy birthday Morya. चला आता हा व्हिडिओ आता इथेच थांबवतो. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय भोले.